एक छत्र अनेक वस्त्र म्हणजेच S2K.
सदा सर्वदा सर्वांसाठी सर्वोत्तम कपडे मिळण्याचं एकमेव ठिकाण.
बुलढाण्याचे महावस्त्र दालन S2K.
Mobile number 9822397974.
adivasi koli Mahadev जमातीचे जिल्हाधिकारी अन्नत्याग आंदोलन. अनुसूचित जमातीचे बोगस प्रमाणपत्र रद्द करण्याची आंदोलनकर्त्यांची मागणी. अमरावती विभाग बेरार प्रांतातील आदिवासी कोळी महादेव जमातीला अनुसूचित जमातीचे प्रमाणपत्र व वैधता प्रमाणपत्र देण्यात यावे. तसेच याच प्रांतातील पालपारधी, राजपारधी, गावपारधी, हरिण शिकार पारधी हे विमुक्त जाती अ VJ ए मध्ये येतात, तरी त्यांना देण्यात आलेले अनुसूचित जमातीचे बोगस प्रमाणपत्र रद्द करून जप्त करण्यात यावे. ह्या मागणीसाठी आज 2 जानेवारीपासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आदिवासी कोळी महादेव जमातीच्या नागरिकांनी एल्गार अन्नत्याग आमरण उपोषण सुरू केले आहे.
आज रोजी 2/1/2024 पासून माननीय जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एल्गार अन्नत्याग आंदोलनाची भूमिका आम्ही घेतलेली आहे आणि त्यासाठी ब्रिटिशकालीन पुरावे असूनसुद्धा आम्हाला हे प्रशासन अनुसूचित जमातीचे प्रमाणपत्र देत नाही. त्यानंतर अमरावती बेरार प्रांतातील पालपारधी, राजपारधी, हरण शिकार पारधी हे सुद्धा VJNTमध्ये येतात, त्यांना त्यांचे जातीचे प्रमाणपत्र रद्द करण्यात यावे ही सुद्धा मागणी आम्ही आज रोजी लावून धरलेली आहे. अनुसूचित जमातीच्या प्रमाणपत्राचा फायदा घेऊन ते त्यांचं प्रमाणपत्र हे रद्द करण्यात यावं ही मागणीसुद्धा आम्ही प्रशासनाकडे केलेली आहे आणि जोपर्यंत त्यांचे प्रमाणपत्र रद्द होत नाही तोपर्यंत हा संघर्ष आमचा अधिक तीव्र स्वरूपाचा करण्यात येईल.